नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये मी नयन सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे चायनीज आयटम गोबी मंचुरियन. अगदी चायनीज सेंटरमध्ये जसे गोबी मंचुरियन मिळतात त्याच पद्धतीचे गोबी मंचुरियन आज आपण घरच्या घरी कसे बनवायचे याची रेसिपी बघतोय. अगदी क्रिस्पी, कुरकुरीत आणि खायला तर अप्रतिम लागतात. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी Nayan Marathirecipe या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण गोबी मंचुरियन बनवतोय, तर त्यासाठी मी इथं कोबी घेतलाय. हा कोबी बाजारातून आणताना हिरवा आणि फ्रेश कोबी घ्यायचा आहे आपल्याला इथं, कारण फ्रेश कोबी घेतला की आपल्या मंचुरियनला टेस्टही छान येते आणि मंचुरियनसाठी आपण जो कोबी किसतो तो आपल्याला किसायलाही सोपा जातो, त्यामुळे शक्यतो फ्रेश कोबी वापरायचा आहे. आणि कोबी फ्रेश घेतल्यामुळं आप कोबीला एक स्वतःचा उग्रवास असतो. फ्रेश घेतला की तो एवढा उग्र लागत नाही, जसा जसा तो शिळा होतो तसा त्याचा उग्रपणा वाढत जातो, त्यामुळे शक्यतो कोबी इथं फ्रेश घ्यायचा आहे. कोबीची वरची साल काढून आपल्याला हा कोबी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हा कोबी किसून घेणार आहे मोठ्या किसणीने. आता हा कोबी आपण कट करून घेणार आहे. आता मी चार भागात कोबी कट करून घेतला आणि याचा देठाचा भाग तसाच ठेवला, कारण आपण देठ जर कापलं तर हे सगळे लेअर सुट्टे होतील, म्हणून आपण हे तसंच ठेवलंय. जेव्हा आपण कोबी किसतो शेवट आपण हे काढून टाकणार आहे. तर आता एक किसणीने किसून घेऊ. आता मी ह्या प्रकारची किसणी घेतली, तुमच्याकडे कोणतीही किसणी असेल मोठ्या छिद्राची तर त्या किसणीने आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. तर ह्या मोठ्या छिद्राच्या याने मी किसून घेतली. आता आपला कोबी किसून झालाय. या पद्धतीने आपण कोबी किसून घेतलाय. आता त्यानंतर बाकीचं साहित्य तुम्हाला दाखवते. आता मंचुरियन बज बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागतंय ते बघू. तर मी इथं अर्धी ते पाऊण वाटी इथं मैदा घेतलाय, पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलाय, त्यानंतर एक चमचा इथं लाल तिखट घेतलंय, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली, त्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस घेतलाय, एक ते दीड चमचा इथं सोया सॉस घेतलाय, त्यानंतर टोमॅटो सॉस घेतलाय, त्यानंतर चवीपुरतं इथं मीठ घेतलंय, थोडंसं आलं मी बारीक किसून घेतलंय, त्यानंतर लसूण घेतलाय, हा एकदम बारीक कट करून घेतला. तुम्ही आलं लसणाची पेस्ट केली तरी चालेल. थोडीशी कांद्याची पात बारीक कट करून घेतली, त्यानंतर थोडासा कांदा कट करून घेतलाय. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. ह्या कोबीमध्ये आपण मैदा टाकून घेतोय, तर इथं मी पाऊण वाटी मैदा घेतलाय. आता अर्धा मैदा टाकून घेऊ आणि जसं लागेल तसं आपण इथं मैदा घालणार आहे. त्यानंतर अर्धा कॉर्नफ्लॉवर आपण इथं टाकतोय, त्यानंतर रेड चिली सॉस, लाल तिखट. इथं आपण रेड चिली सॉस पण घेतलाय आणि लाल तिखट घेतलंय, त्यामुळं लाल तिखट बेताने घालायचंय. काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. मीठ ही अगदी मापात घालायचंय, कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ हे मापात घालायचंय. त्यानंतर सोया सॉस. इथं चिमूटभर मी लाल कलर घेतलाय, लाल फूड कलर आहे हा. तुम्ही घातला किंवा नाही घातला तरी चालेल, हा कलर ऑप्शनल आहे. हे सर्व साहित्य आपल्याला कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आपण जसं कणिक मळतो तसं जोर लावून हे मळायचं नाही आहे, फक्त आपल्या कोबीला कोटिंग होईल या पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आपण यात पाणी घालत नाही, कोबीचं जे पाणी सुटतं त्यातच आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करायचा आहे. आता मी इथं अर्धा अर्धा घेतलं होतं, पाऊण वाटी मैदा आणि पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यातलं अर्धा अर्धा आपण टाकून घेतलं होतं. आता मला थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे मी हे राहिलेलं टाकून घेणार आहे. आता एकदा हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने कोबीमध्ये आपण सगळं साहित्य मिक्स करून घेतलंय. मी इथं सॉसचं प्रमाण तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला जर सॉस कमी जास्त पाहिजे असेल तर सॉसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आता यानंतर आपण जे जसे तळतो त्याच पद्धतीने हे आपल्याला तळून घ्यायचे आणि गॅसच्या मंद आचेवर हे तळून घेणार आहे आपण. मंचुरियन तळण्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यात आपण तेल टाकलंय. इथं मी लोखंडी घेतली, तुमची कोणती तळण्याची कढई असेल ती तुम्ही घेऊ शकता. तेल गरम झालंय, थोडंसं पीठ आपण यात टाकून बघू. लगेच वर येतंय म्हणजे आपलं तेल मध्यम गरम झालंय. आपल्याला खूप जास्त तेल गरम करायचं नाही, कारण खूप जास्त तेल गरम केलं की आपले मंचुरियन वर काळे होतात आणि आतून ते कच्चे राहतात. त्यामुळे आपल्याला तेल इथं मध्यम गरम करून घ्यायचंय. तर मी इथं कोबीचे असे मध्यम गोळे करून घेतले आणि आता हे भाज्याप्रमाणे आपल्याला तळून घ्यायचे, कारण खूप जास्त मोठे गोळे केले की ते आतून तळल्या जात नाही आणि आपल्याला तळायला वेळ लागतो. त्यामुळे आपण इथं मध्यम गोळे तयार करून घेतले. या पद्धतीने गॅसच्या मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे. याचे आपण आधी गोळे बनवूनही तळू शकतो, म्हणजे आपल्याला तळायला सोपं जातं. या पद्धतीने गॅसच्या मंद आचेवर आपण हे मंचुरियन तळून घेतले. मंचुरियन तळताना आपल्याला घाई करायची नाही, कारण हे मंचुरियन आपल्याला कुरकुरीत पाहिजे आणि आपण जर घाई केली तर ते आतून कच्चे राहतात आणि आपले मंचुरियन कुरकुरीत होत नाही. त्यामुळे तळताना थोडेसे तुम्ही आवाज बघू शकता, अगदी कुरकुरीत आपले मंचुरियन तयार झाले. या पद्धतीने आपल्याला सगळे मंचुरियन तळून घ्यायचे. आता मंचुरियन आपले सगळे तळून झाले. तेल आपण काढून घेतलं आणि थोडंसं तेल आपण यात ठेवलंय. आता त्यानंतर आपण जो बारीक लसूण कट करून घेतला तो यात टाकून घेतोय. त्यानंतर बारीक जे कट करून आलं घेतलंय ते यात टाकतोय. तुम्ही आलं लसणाची पेस्टही घेऊ शकता. आणि थोडासा कांदा मी इथं कट करून घेतलाय तो आपण यात टाकून घेतोय. कांद्याच्या पाकळ्या अशा सुट्ट्या करत आपल्याला ह्या तळून घ्यायचे. कांदा तुम्हाला आवडत असेल तर घालायचा, नाही घातला तरी चालतो. आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मंचुरियनला एक स्मोकी फ्लेवर येतो. कांदा परतत आलाय, त्यानंतर आपण थोडीशी कांद्याची पात यात घालतो. हे जास्त आपल्याला मऊ शिजवून घ्यायचं नाही, हलकंसं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं पोह्यात दोन चमचे इथं टोमॅटो सॉस घेतलाय, तो आपण यात टाकून घेतोय. त्यानंतर एक चमचा इथं सोया सॉस घेतलाय, तोही आपण यात टाकून घेतोय. त्यानंतर आपण इथं कॉर्नफ्लॉवरची स्लरी घेतोय. तर मी इथं दोन चमचे पोह्याचे दोन चमचे इथं कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्यात पाणी मिक्स करून या पद्धतीने बॅटर तयार करून घेतलं. आता आपण हे यात टाकून घेऊ आणि हे मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. कॉर्नफ्लॉवर शिजेपर्यंत हे आपल्याला छान परतून घ्यायचंय. आपली स्लरी तयार झाली, कॉर्नफ्लॉवर आपलं छान शिजलंय. त्यानंतर आता यात आपण हे मंचुरियन टाकून परतून घेणार आहे. तर स्लरीमध्ये मंचुरियन आपले परतून झाले. त्यानंतर आपण यात कांद्याची पात वरून घालतोय आणि हलकेसे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये स्लरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, कारण काहींना मंचुरियन हे मंचुरियनला जास्त ग्रेव्ही आवडते, काहींना कोरडे आवडतात किंवा काहींना विदाऊट ग्रेव्ही आवडते, तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
आपले मंचुरियन तयार झालेत. या पद्धतीने आपले चायनीज आयटम म्हणजेच आपला कोबी मंचुरियन तयार झाले. खायला याची टेस्ट तर सांगायलाच नको, अगदी अप्रतिम लागतात. या पद्धतीने जर तुम्ही केले तर क्रिस्पी हे आपले मंचुरियन तयार होतात. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद.